ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले होते आणि त्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस तपासामधील सहाय्यक पोलीस इन्स्पेक्टर तुषार धाकराव आणि पोलीस अंमलदार दत्तात्रय हिंगडे, बिरप्पा करमल, गणेश धोत्रे, अरुण गांगुर्डे, भगवान धुळे, गणेश लोंढे, शाहिद शेख तसेच फुरकान शेख, बाळासाहेब नागरगोजे, सोमनाथ झांबरे, रवींद्र घुंगासे, आकाश काळे, भगवान थोरात, भाऊसाहेब काळे, सुनील मालणकर, रमीज राजा अत्तार, अमोल कोतकर, अमृत आढाव, प्रशांत राठोड तसेच मेघराज कोल्हे, चंद्रकांत कुसळकर आणि अरुण मोरे अशांचं पथक तयार करून गुन्ह्यामधील आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून पथक रवाना केली. 15 जून रोजी पथक MIDC police station हद्दीमध्ये गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपीचा शोध घेत असताना सदरचा गुन्हा हा किसन उर्फ विजय गौतम काळे यानं त्याचे साथीदारासोबत केला असून ते सोनं विक्री करण्यासाठी मोटरसायकलीवरून नेवासा मार्गे अहिल्यानगर इथे पांढरी पूल इथे येणार आहे अशी माहिती प्राप्त झाली. पथकानं पंचांच्या समक्ष मिळालेल्या माहितीच्या आधारे सापळा रचून संशयित आरोपींचा शोध घेऊन भैया कडू काळे तसेच ताराचंद विरूपण भोसले, किसन उर्फ विजय गौतम काळे, नागेश विरूपण भोसले, सोनूल लक्षरी भोसले अशांना ताब्यात घेतल्या. ताब्यामधील आरोपींकडे गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे साथीदार बदाम कडू काळे, रघुवीर विरूपण भोसले, महेश नंदू काळे अशांना मिळून अहिल्यानगर जिल्ह्यामधील विळद गावामधील डोंगर माथ्यावरती असणाऱ्या मेंढपालांच्या पालावरती 5 ते 6 दिवसांपूर्वी रात्रीच्या वेळी महिला आणि पुरुषांना मारहाण करून चोरी केल्याची कबुली दिली आहे. पंचांच्या समक्ष ताब्यामधील आरोपींकडनं 3,04,000 रुपये किमतीचे मुद्देमाल, त्यामध्ये 12 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि 4 मोबाईल आणि 2 मोटरसायकल जप्त करण्यात आल्यात.
10 तारखेला पहाटे साधारण 1-1.5 वाजेच्या दरम्यान विळद गावातील 2 पालावर राहणाऱ्या होडगर या कुटुंबावरती रात्री अज्ञात 5 ते 7 जणांनी येऊन त्यांना मारहाण करून त्यांच्याकडनं सोन्याचे दागिने व रोख 70,000 रुपये असे धाक दाखवून चोरून नेले होते. त्याप्रमाणे MIDC police स्टेशनला दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सदर गुन्ह्याचा तपास करून संभाजीनगर येथील रेकॉर्डवरील आरोपी भैया कडू काळे आणि त्याचे एकूण 7 साथीदार या गुन्ह्यामध्ये निष्पन्न केले व त्यातील 5 साथीदार त्यांच्या 2 मोटरसायकलसह ताब्यात घेण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. गेलेल्या मुद्देमालापैकी साधारण 12 ग्रॅम सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
शावी शेख, c 24 तास, संगमनेर.